आपण पाहतोय ते हे एक आंब्याचं रोपडं आहे. आज हे रोपडं बिगर कलमाचं आहे. बिगर कलमाच्या रोपांनासुद्धा छान चांगली फळे येतात. ह्या रोपाला एक 4 वर्षामध्ये हा दुसरा भार चांगला लागलेला आहे. आज विचार केलं तर कलमांच्या रोपावरती आपण जास्त लागवड करत असतो, पण या बिगर कलमांच्या रोपांचासुद्धा एक विचार करणं गरजेचं आहे. ही बिगर कलमांची रोपंसुद्धा एक चांगलं उत्पन्न देत असतात, चांगली फळं देत असतात, पण याच्यावरती एक कमी लागवड होताना पाहावयास मिळते. एक बिगर कलमाचं जरी रोप असलं तरी ते एक चांगलं उत्पादन देत असतं आणि भरपूर दिवस ते झाड चांगलं राहत असतं, भरपूर दिवसासाठी ते उत्पन्न देत असतं. आज या झाडावरती दुसरं पीक आहे म्हणून इथं एक चांगल्या प्रकारचं एक झाडाने बंदोबस्त ठेवलेला आहे. इकडे कुणी हात लावू नये म्हणून एक चांगलं मोह बसलेला आहे. या मोहाच्या माशा अगदी कडक आणि अगदी कडक आहेत. या सगळ्या आंब्यांना ही फार मोठी सेना तैनात केलेली आहे आंब्याच्या झाडाने. इकडे आपण पाहतोय ते अगदी आणि अगदी काळजीपूर्वक पाहतोय असेल का मित्र हो. ही जी ह्या आंब्याने लावलेली सिक्युरिटी आहे, सेना तैनात केलेली आहे, ही कधी बी हल्लाबोल करू शकते, एक धावपळ करून सोडू शकते. आज हे जे महू आहे ते महू म्हणजे या सगळ्या आंब्याच्या झाडाची तैनात केलेली सिक्युरिटी आहे म्हणावं लागेल. आज अशा बिगर कलमांच्या रोपांची जास्तीत जास्त लागवड करणं एक फायदेशीर असूनसुद्धा याच्यावरती एक लक्ष कमी देताना पाहावयास मिळतं. आज हे चांगले वृक्ष मोठे होत असतात, भरपूर दिवस टिकत असतात, पण याच्यावरती कुणी जास्त विचार करताना पाहावयास नाही मिळत. हे 5 वर्षापूर्वी लागण केलेलं रोप आहे. आज ह्या रोपाचा दुसरा बहार आहे, पण हे रोप आता एक चांगल्या रीतीने मोठ्या झाडामध्ये परिवर्तन होताना दिसत आहे. आज हे झाड एक 50-60 वर्ष म्हणलं तरी एक चांगल्या रीतीनं असं उभं राहू शकतं. एक 50-60 वर्षामध्ये भरपूर चांगल्या रीतीचं एक उत्पन्न देऊ शकतं. मात्र मी असं पाहिलं की जे कलमांचं रोप असतंय त्याचं झाड एक 20-25 वर्ष असं पाहायला मिळतं. तिथनं मग त्याचं थोडं उत्पादन कमी होत असतं, नंतर ते काही रोगाला बळी पडून झाड जात असतं. पण हे जे बिगर कलमाची झाडं असतात ते अशी 50, 60, 70, 100-100 वर्ष उभी असलेली झाडं पाहिलेली आहेत मी. म्हणून हे तुमच्यासमोर एक सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. एक चांगली गोष्ट आहे, देशी देशी झाडं असतील ते तर अगदी आणखीन त्याच्याहून चांगली गोष्ट आहे.
आणि आत्ताच्या ह्या पर्यावरणामध्ये एक जास्तीत जास्त मोठ्या झाडांची लागवड असावी हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यासाठी आपण आपल्या मनामध्ये विचार करून पाहायचं आहे, एक चांगलं फायद्याचं कोणतं आहे त्या गोष्टीवरती एक थोडासा वेळ जाईल, पण ते फायद्याची गोष्ट असेल तर त्याच्यावरती नक्की विचार केला पाहिजे, नक्की विचार केला पाहिजे.